संपूर्ण खालापूर तालुक्यातून आदिवासी बांधव अ, चिरनेर येथे हुतात्मा नागेबाबा कातकरी यांच्या अ, स्मृतिदिनानिमित्त जी चिरनेर येथे मिटिंग आयोजित केलेली आहे, त्या संदर्भात आम्ही सर्व खालापूर तालुक्यातील आदिवासी बांधव तिथे एकजुटीने त्या सभेसाठी अ, जातोय आणि तिथे अ, गेल्यानंतर ब- नाग्याबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही श्रद्धांजली अ, येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी अ, वाहणार आहोत. ह्या निमित्ताने आम आम्ही इथून अ, थोड्याच वेळाने आम्ही निघणार आहोत.
जय आदिवासी. आज आपण इथे चांगल्या पद्धतीने हुतात्मा नाग्या महादू कातकरी स्मृती दिन आणि यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी जो कार्यक्रम आपण करणार आहोत, त्या अनुषंगाने एक संपूर्ण रायगड जिल्ह्यातून जे कार्यकर्ते आले, तालुका वाईज म्हणा, विभाग वाईज म्हणा, यांनी एक चांगली अशी चर्चा पूर्ण पार पाडून आपण एक शेवटी अंतिम निर्णयावरती आलेलो आहोत. तर या कार्यक्रमाचं अध्यक्षपद जे विश्वासबाग साहेबांना आपण दिलं होतं, त्याच्यासाठी भगवान नाईक साहेब यांनी अनुमोदन दिलं आणि त्या अनुषंगाने काही चर्चा होऊन एक अंतिम टप्प्यामध्ये येऊन आपण या कार्यक्रमाचे अध्यक्ष या कार्यक्रमाचे अध्यक्ष असे आहेत जे हुतात्मा नाग्या बाबू यांचे नातू आहेत, त्यांचं नाव आपण दिलेलं आहे. आणि कमिटीची जी आपण स्थापना केलेली आहे त्या कमिटीचे अध्यक्ष हे विश्वनाथ धनाजी नाईक हे आहेत. नंतर खजिनदार अनिल धनाजी पवार खजिनदार, रोशन सुरेश कातकरी सहखजिनदार, तसेच प्रशांत बुधाजी कातकरी सचिव आणि बबन सीताराम नाईक सहसचिव हे असतील. आता तरी पण एक या कमिटीवरती आपण एक छोटासा विषय पेंडिंग ठेवलेला आहे की त्यांनी या कार्यक्रमाचा कार्याध्यक्ष आणि उपाध्यक्ष, म्हणजे कमिटीचा, कार्यक्रमाचा नाही कमिटीचा अध्यक्ष, आपलं कार्याध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि नंतर याचं व्यवस्थित लिखाण करून हे प्रसार माध्यम म्हणा किंवा याच्यावरती ते आपल्याला जाहीर करा जाहीर करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला याची याच्या पुढील काही सूचना असतील किंवा या कार्यक्रमाचं सांगता जर करायची असेल तर आणि अनिल पवार साहेब हे या कार्यक्रमाची सांगता करतील. हा, सॉरी. आणि या समाजाच्या वतीने जर ही कमिटी आपण स्थापन करतोय आणि हा कार्यक्रम जर आपण समाजाच्या वतीने करतोय तर याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. भविष्यामध्ये हा निर्णय या पंचवीस तारखेपर्यंत किंवा येणाऱ्या काही दिवसापर्यंत हा अबाधित राहील आणि मर्यादित राहील, एवढं मात्र नक्की.
तर आमच्या चिरनेरवासियांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी या मीटिंगसाठी उपस्थित राहिला जिल्हाभरातून. खरोखरच आपलं मनापासून धन्यवाद देतो की आपण एवढ्या लांबून वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. एक खंत होती ती मी मागाशी बोलून दाखवली, समाज एकत्र नव्हता, पण पुढच्या याला आम्ही एकत्र येऊ असं तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि तुमचं पण असा आभार मानतो की आपण या समस्त कार्यकर्त्यांचे पण कान उघडणी केली आणि एकत्र आम्हा सर्वांना एकत्र केलं, त्याबद्दल परत एकदा तुमचा धन्यवाद देतो. आणि आपल्या योगदानानेच हा कार्यक्रम आपण आदिवासी समाज म्हणून एकत्र केलेला आहे.
आपण दुसरा एक अ, संदेश देऊया की आपला कातकरी समाज हा या गोष्टीसाठी एकत्र आलेला आहे. आज हा कार्यक्रम यशस्वी करूया.
एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. जय आदिवासी, जय आदिवासी.